हो हे व्हॉट्सअप गाईज, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. गाईज गुड मॉर्निंग. आणि उठलो, आंघोळ झाले आणि घामाघूम झाले, कारण की इकडे तिकडे फेरत चालले घरात, ही वस्तू शोध ती शोध, घाम बघू शकता. आणि पारोशी मम्मी, हे पारोशी मम्मी, मम्मी हो का पारोशे. तर गाईज चाललो आता हॉस्पिटलला. बाय बाय. आम्हा एक मिनिट आता करा बाय बाय. थोडुक्षा चला नाना, जेवा जेवा. तर गाईज चला जाऊ. तो गाईज मगाशी आलो घरी आणि फ्रेश बिश झालो आणि जरा बसलेलो आणि आता आराम करतो पहिला. आणि काय माहिती का, आज छोट्याच्या पोराला पाळण्या घातलेला, मी इथं नव्हतो, तर बाकीचा जो पाळण्या घातला शूट आहे तो दीदीने शूट केले. आता तुम्ही ती क्लिप बघा, जी दीदीने शूट केले.
तुम्ही विचार करत असाल आज मी कशी, तर भावा गेले कॉलेजला आणि आज आहे छोटे ताईच्या पोराचा बारसा ना, पालण्या घालायचं आहे, म्हणजे तेच ते पालण्या घालायचं आहे. आता आम्ही घेतले पालना सजवायला, पालना सजवायला हे गजरं, हे आरू, वैदू, हे बिनकामाचा दुर्वेश आणि आमच्या कामाची मम्मी गादी खोलतं. आणि भाव्या कामाला गेले म्हणून आजचा ब्लॉग मी कंटिन्यू करणार आहे. तुम्हाला दाखवतो आमच्या तर कसं काय असतं. आता पालना पण सजवले आणि वहिनीची रांगोळी पण काढले. वहिनीचं तुम्हाला बावला दाखवतो मी. हे वहिनीचा बावला, वहिनीने बावला काढले आणि पोरांचं गोंगाट भरले. आणि पाहुणे दाखवतो तुम्हाला. हे वैदू, आरू, पप्पा यो 2 दिवसांलगे आले. आरूच्या बाजूला आहे. ही मम्मी आले. डोकरे आता काय करतो डोकरे?
ये बघ, बाल गुंडाळून ठेवला
आमच्या छोट्याला.
हा.
डोकरे
डोकरे ऐक काम काय करतो आणि बाई
आता काय करायला घेतले आम्ही?
डोकरे करता काहीतरी काम बघ आता.
तेव्हा असं नाही का? घेतले एक अगरबत्ती आणि माचीस आहे. गुलाल आण ना गुलाल.
गुलाल.
डोकरे काय करतो तू?
बाबू. हे रांगोळी काढता बाय.
कणाला?
हे कणाला काय बाहेर काढायला आता.
आई नीट सांगा फोन मध्ये येतं.
बालू बाहेर काढायचं आहे ना बा.
अच्छा.
असू दे ना, बरोबर सांगता बाई मी. जय श्रीराम.
छोट्याला बाहेर काढायचं आहे आज.
छोट्याला.
त्याला कोणत्या ठेवलं मग?
या मोकाट्या आल्या सगळ्या लेट लतीफ येणाऱ्या पाहुण्या आल्या.
हे आहे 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 आहे.
ए साकुला.
सकुलाला कारी आणायची म्हणजे 10 किलोची गोड उचलून आणायची.
बघ विद्यार्थी कशी बोलतो बाई.
असू दे, 11 10 पण नाही.
बघला.
तुला दे आई.
हा?
जय श्री. पाहिला असता नाही.
पौर्णिमेचा चंद्र ग शोभे माझे अंगणी, गावीत मी रांगोली गोविंद.
आई गाणी बोलून जाऊ हो. हा मग असं बोलाल ना का त्यांची ती डोकरी आली का त्यांची या झाली पाहिजे.
काय आता कसा आला पण ना ना ना.
का हा. बंद कर ना तू जरा.
डोकऱ्यानी रांगोळी काढले.
काय माहित.
बघा रांगोळी.
आई आमची हुशार आहे.
माझ्या
भेटलं ना बाबा.
द्या ना तुम्ही लासले म्हणून त्यांना.
बाबूचे फादर. यो एक दुसरा काय हा घेतलंय सकुलाला.
सकुला यो सकुला.
चकुला.
जारा ढोल बटाटा गोल.
चकुला बघतो भाऊ ना.
जारा ढोल बटाटा गोल यो.
ए, छोटे आले.
हा बोला बाबू बाबू तो बाबू आला. जा भाऊ खाली जा भाऊ.
तुमचा पोरे आला. तुमचा पोरे आला.
बाबा रांगोळी ती पण शेतात चालली. शेतात चालली.
अगं पोऱ्याला घे ना मग. तिला येऊन दे इकडं खाली.
ए आली इकडं.
डोकरे बघ ना इथे बसून राहिले. घे ना पोऱ्याला.
सांग का ये बाबा ये.
ए छोटे दिसत.
आई बाळाला हातान द्या.
नाही ये तुला तिला येऊन दे, तू ये घेऊन चल.
अरे जाडे. नको नको.
सोती ताई आलेली आहे.
एक कर उभी राहा. तू देता तुझ्या हाताने.
छोटी चालली हातावर.
छोटे छोटे दिसत, छोटे दिसत.
ना दिसत छोट्या.
मग साईड जराशी मागो.
जर आपण चतुर्थी ओवणताना अशी ओवण इकडं आलं कुकून चावून उरव या हाताला तशी एक तशी.
ओवल तिकडे ओवल.
मी आहे बघ आतमध्ये.
ताई
ही बघ. आहे ना, आहे ना का बोल मग बघ आता.
ही बघ बाबू.
कापूर दिला ना.
अशी तोंडाला वाफ लागेल.
आयो
तो मोर कर कुकवाचा मागं ये.
किती भारी दिसतं बाबा बाबा. किती भारी दिसतं पोऱ्या मी.
माणसं मारेल ना.
जाम भारी ना. आवरा भारी दिसतं ना, काय सांगू.
नको सांगू.
खाली घालत कुकू.
हसतं ना कसला भारी. हिनी बावला काढले, हिनी बावला हिनी काढ.
बाई, अशी परंपरा चालली पाहिजे, असं करा, असं बोल ना तू ब्लॉग मध्ये.
डोकरे बोल.
दीदी तू बोल ना, अशी परंपरा ही केली पाहिजे.
बोला.
मी कशा तू ब्लॉगर आहेस ना, तू बोल ना असं करतात म्हणून शी 12 दिवसांनी.
बाबा आमच्या इथं असं करतात 12 दिवस झाल्यावर. तुमच्या इथं कसं करतात ते आपण सांगा. आमच्या इथं असंच असंच चालू ठेवतात पहिले करता पहिले वर्षा. जुनी परंपरा आहे आमची.
ब्लॉग बघते तोच कळलं ना, अशी परंपरा आहे म्हणून 12व्या दिवशी बाहेर करतात.
12व्या दिवशी पोराला बाहेर काढतात.
म्हणजे बाला फिरायला मोकळं.
हा म्हणजे बाला दुसऱ्या दिवशी फिरायला जायला लॉलीपॉप खायला मोकला. आता बाबूला पाळण्या घालायचं, मी पाळणा सगळ्यांना दाखवले.
श्री नारायणा ब्रह्मदेवा विष्णुदेवा सतुबाई विचारे करते द्यावो दाते द्यावो तुमचा बालक सुखाचा राहून दे, बालकीला दूध पाणी येऊन दे, तोंडी जेवून दे, दोन्ही जेवून दे, पोटी जेवून दे, आनंदान राम दे, काले सुखी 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 बांधवांना म्हातारा होऊ दे. जय श्रीराम.
दररोज बोला.
हे पंढरी नाथा माय बाबा.
आम्ही दररोज
मग देवांची नावं नको ठेवायला.
मला माहित काय
कसं होईल?
आई आहे तुमची बाबा.
शोत्या.
राम जरा सोट्या.
चल शाता झाली, शाता झाली. पोराला खांद्या बांधा अशीच राणी शाता ना.
काय काय
शाता असा पाठीला बांधून.
कंगारू.
कांगारू.
हा, जा मधींची जाता ना कोणची हे बालकी पाणी काय तर बोलतो
मला
पाण्याला मी बोलतो.
जा तू.
बालकी पाणी काय तर बोलतो सुवर्ण सोन्याचा कुठे गेलती बालकी दवाखान्यात. फाट्यानं
फोन करलो देव करायचं.
बालकी पाणी काय तर बोलतो मोठे पावल्याचा.
याला फोन आपल्याला नाही जमा फोन करा.
जय श्रीराम.
ठेवायला.
दिसल, दिसल.
पात्याना गेलतो, शातावर.
शातावर गेलती, रानान गेलती.
जय श्रीराम.
फेसवनला गेलती, फेसवनला गेलती, खारघरला गेलती.
बस, जा इकून माझी मागशी. माणसांनी मधीशी न जायचं आपण. हा.
डोकरे झालाय तुला?
झाला झाला, नगर आण.
डोकऱ्याची ताकद बघूया आपण.
हे पांडुरंगा परमेश्वर.
एक फटक्यान फुटलं डोकऱ्याला, लय ताकद आहे. एक फटक्यान. ना काही ना तरी फोडील, त्या डोकऱ्याला फोडील. सुषमा, डोकरे आई, डोकरे आई.
चला आतमध्ये. तो तरी कला घातले. ही जाऊन दादा जाऊन परत आले.
आम्हाला मला तर.
बावल्या केली. त्या बावला पण दाखवला मी वहिनीचा.
जय श्रीराम.
डोकरे पालण्याला हळदी कुंकू लावतो आता.
श्रीराम आधी आपला आहे. राम आएंगे.
बाबा.
आएंगे तो अंगना सजाएंगे.
मेरे झोपड़े में
राम आएंगे, मेरे झोपड़ी के भाग खुल जाएंगे, राम आएंगे.
राम आएंगे, राम आएंगे.
राम आएंगे तो नाच जाएंगे.
या. पाच जणी असे या. या बाजूने या. या बाजूने या, या बाजूने. या बाजूने या.
ही झाली.
ए, या बाजूने या.
इकडून छोटी ही आता रुके.
एक क्रमांक, एक आड्यावर एक प्यारा.
ए, साईड वर ना.
हा, पाच जणी. चौघी जणी आई मा आई एक. बस, तारामती मागं होतो. या.
ट्रेन गाडी झुक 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 झुक.
बरोबर आहे.
एक झाला.
गाणी बोला ना, गाडीचा वेळ.
लगेच कुठे गाणी बोला.
आमचं सोला डबा चाललंय ना.
हा, सोला डबे बोला तुम्ही. मला नाही.
पांडुरंगाशिवाय एक नाही.
गाडी चालली सोला डब्यांची
बस बस, दोन झालं.
बंद काय ना बंद इथे ये ना बरं पुरं.
हा. तिसरा,
पिना बिना तुटल्या
का झाले तुम्ही एकूण टोटल? तुम्ही
कच्चा लिंबू आहे तो, कच्चा लिंबू आहे.
चार, पाचवा आणला की माझ्या हाताने द्या.
एखाद्याला कमी पडेल तिला वाचण्याला पाहिजे.
हा. हे पाच.
पाच झाले.
झाल्या पाच, चारच झाल्या.
पाच.
हा, म्हणजे पाच.
या या तुम्ही या माझ्या हातांशी.
पाच वणी सांबाचा. जा वाढल्या घाला.
आई जा, आई या, पाच जणी जा, पाच जणी.
पाच जणी नाही, एकट्याच.
पाच जणी एकच आता आहे.
एकट्याच.
हा, इथे इथं राहा तुम्ही. याला भेट आई वर हा.
राम घ्या, कोणा लक्ष्मण द्या. अरे राम कृष्ण हरी लय जाम यारा ये.
मधीन दांडी
भरत जा, शत्रुघ्न द्या, भीम द्या, अर्जुन द्या,
ए दाडे साईडला ये इकडे पकड.
ए हिला साईडला कर.
नकुल स्वाती
सहदेव द्या, महादेव द्या.
सहदेव द्या.
जय श्रीराम.
आता लक्ष्मण.
ही गंगा, गोदा, नर्मदा, भीमा, चंद्रभागा या झोपवा.
नाही झोपू आता या बाजूने.
जय श्रीराम.
बरोबर बरोबर.
पाच पुऱ्या बांधा, पाच कोपऱ्याना.
ठेवा आई, ठेवा.
हा
या मजा येईल.
घातला बाबूला पालण्यात.
उघड्या त्यांना फिरायला लागेल ना.
पात्री
अय छकुला,
बघून द्या, अरे दे बांधायला द्या.
काय आला?
काय ना.
काय आला?
काय ना, काय झालं?
बिचारे वर झोपले. मम्मी मम्मी आता मम्मी बोलल बाबा झोपन आता मी.
झोपला तर बरं झाला. ना झोपण जायचं होतं.
काय काय
बिचारी आमची छोटी ताई.
आम्ही पुऱ्या बांधता कागदात पाण्यानं ठेवायच्या.
बॅड लक, परत तिला झोपायला भेटणार नाही. जेवून जावं घरी ना झाली.
असं आहे का? अरे तुला मदारीची बांधणार असं
पळसाची पानं पाहिजे.
झाली
हिला दम देत,
अरे कायची झाली ना ना झाली.
हिला दम देत डोकरी आई.
आणि करा इकडं आण पाणी आण ना. हा हा, तिथं ठेव पाणी आण बाई. चार कोपऱ्याला चार इथं मध्ये
ए चकुला,
पुऱ्या दे बाई.
आणि इकडे ये, तर खाऊ दे.
त्या पण ठेवता का त्या?
अरे यो एक द्या तो ठेव तिकडे ठेव, मध्ये ठेवा.
एक बाई मधीन दे आई.
ठेव बघ.
ठेव ना.
हा ठेवा. या पुऱ्या पण ठेवू, या पुऱ्या कान धरणार ना.
त्या
कान धरणार ठेवा पुऱ्या. हे टाकले ना तुम्ही बाय, हे टाकले जरा अर्धा अर्धा
अर्धा अर्धा करा. त्या पुऱ्या पण सगळं टाकली.
दूर दूर ठेव.
हा, जो जो टाकू.
यांची कर ना चार तुकडे.
हो ना, हो ना, साईड नुसती मध्ये मध्ये.
बाई आल्यावर ना टाकला.
नाही बघ आले तू.
हा ये. आधी पोरानं कान धरून घे.
यो छोट्या छोट्याच्या आजूबाजूला खाऊ.
इकडून ये.
असं ये ये.
ये इकडून असा. झोपला, आंघोळ केली ना, आंघोळ पाजला, झोपला तसा.
बाबू लढेल का ना?
नाही बोल.
ना बोला, ना बोलला ना.
जा तू पण झेप ये, खाऊ दे बाई.
हो बोलला तर कान
छान आहे ना माझ्या पोराला. झेप काय बाबूला? अरे भावाचं झेप घाल.
घाला.
घाल झेप.
हा, बाला जो जो रे मनी मवना राम लक्ष्मण रे.
आई आहे. ये इकडून.
हा, जा वर जा, जा.
ये.
बोलू असं बोलू इकडून.
ये.
इकडून जा.
जा बाई जवळ परत. जा बाई जवळ जा. जा आई जवळ.
जा, जा.
आई काय सांगते बघ, बाबू रडत का नाही सांगू नाही.
बाबू लढेल का ना?
नाही बोल नाही. ये दुर्वेश.
आपली दोन पोरी आहेत.
अरे कोणतरी जा ना. जा ना, जा का.
ए, त्या पोरला घे.
एक पोर आहे. पाणी आहे ना?
पाहुणे सांग ना, पाहुणेला
हा, घेतो, घेतो, घेतो. बाबू लढेल का ना? हा. बाई, ये.
डोकरे जोरान पिलाचा ना जरा.
ये बाई इकडून जा.
बरोबर पास आहे. बाबू लढेल का ना?
डोकरेने मला खायला दिला.
चांगला आणि मस्त.
यो हॉटेल ला होता.
हिला पण
ए साईड हो.
हो, इकडून आलो जाऊ.
हिऱ्याच्या ज्योती ताने बालाला मखमल ज्योती.
बालाचा मामा तुला
सुकीवाला कुठे गेला?
ही काय नाही.
मी बोलत गोरा दादा, बालाला पाळणा झाला की नाही जो बाला जोरे जो. बालाचा पाळणा झाला की नाही जो बाला जोरे जो.
ये.
बालाचा पाळणा झाला की नाही, बालाला पाळणा देते की नाही.
कार्यक्रम कार्यक्रम बस.
घरी बालाने धिंगाणा केला जो बाला जोरे जो. घरी बालाने धिंगाणा केला जो बाला जोरे जो. बालाच्या केलेली शिपी आवले तुला मी बोलत शिपी दादा, वांगरा टोपरा झाला की नाही जो बाला जोरे जो. वांगरा टोपरा झाला की नाही जो बाला जोरे जो. आंग्रा टोपरा झाला की नाही, आंग्रा टोपरा देते की नाही. न घरी बालाने धिंगाणा केला जो बाला जोरे जो. घरी बालाने धिंगाणा केला जो बाला जोरे जो.
गाणी बोल, आ कर, आ आ कर, आ आ बोल.
बालाची मावशी गेली सोनारे आले, तुला मी बोलत सोनार दादा. घरी करसुल झालं की नाही जो बाला जोरे जो. घरी करसुल झालं की नाही जो बाला जोरे जो. घरी करसुल झालं की नाही, घरी करसुल देते की नाही. घरी बालाने धिंगाणा केला जो बाला जोरे जो. घरी बालाने धिंगाणा केला जो बाला जोरे जो. निज निज बाला निज बाल गोपाला, लाली बाबुल गोपाला. निज निज बाला निज बाल गोपाला, लाली बाबुल गोपाला. सुतार निर्गुणात तुझा साबोल वेले, पालना रंगीत बनवेले. सुतार निर्गुणात तुझा साबोल वेले, पालना रंगीत बनवेले.
काही ना बापूस काही नाही पकवला आम्हाला तरी कावा दिसलं.
तर फायनली बाबूला छोट्याला पालण्यात टाकले बाबूला. यांचा गोंगाट नुसता. छोट्याला पालण्यात टाकले. छोट्या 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 झोपले. छोट्या छोट्या पालना किती वेळ दिसत. ई चकुला तर, चकुला तर कौशल बाबूला झोपकाच घालत. छोट्याला पालण्यात टाकले. याजीस पाहुणे बघा, पाहुणे पाहुणे. पाया पडण्याचा कार्यक्रम चालू आहे. एअरपोर्ट मावशी.
यालपाटी मावशी ना, माझा नाव घेतो मी ना. 12 फेऱ्या मारला, कटारा बी नाही दिला. ना ना, मी कावा काढलो परवा दिवशी आलतो. ना, मी परवा दिवशी आलतो. त्याच्यावर आज आले ना, मी चाललो आता नाही यायचं लवकर.
सो गाईज, आता तुम्ही बघला तो ब्लॉग दीदीने कंटिन्यू केला, कारण की आपण गेलतो हॉस्पिटलमध्ये, हॉस्पिटलला सॉरी, म्हणून आपण इथं नव्हतो. दीदीने केला कंटिन्यू. तर करूया आजच्या ब्लॉगला इथंच एंड. कसा वाटला ब्लॉग? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका. गुड नाईट, शुभरात्री, बाय बाय.